नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत मागील पाच मुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्याचे कारणे. एकोणावीसशे पंच्याण्णव मध्ये महायुतीच्या सरकारमध्ये मनोहर जोशी मुख्यमंत्री होते. त्यांनी एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये जावयासाठी पुण्यातील भूखंडाचे आरक्षण बदलून त्यांना ती जागा मिळवून दिली. मनोहर जोशींचे जावई गिरीश व्यास यांनी त्या जागेवर तिथे दहा मजली इमारत बांधल्याचेही समोर आले. हे प्रकरण खरे असल्याचं न्यायालयात स्पष्ट झालं. राजकीय दबाव वाढत असताना बाळासाहेबांनी एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये पत्राद्वारे त्यांना कळवले की तुम्ही आता राजीनामा द्या. बाळासाहेबांच्या एका शब्दावर मनोहर जोशी यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला. पुढचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी दोन हजार आठ साली सव्वीस अकराच्या मुंबई हल्ल्यानंतर राजीनामा दिला होता. सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर रामगोपाल वर्मा यांना रितेश देशमुख यांना घेऊन चित्रपट बनवायचा होता. विलासराव जेव्हा हॉटेलमध्ये पाहणी करण्यासाठी आले तेव्हा रामगोपाल वर्मा, रितेश देशमुख आणि त्यांचे बंधू देखील होते. ही बातमी प्रसारमाध्यमांमध्ये पसरली. जनतेचा रोष आणि विरोधी पक्षातील नेत्यांचा दबाव यामुळे विलासरावांना राजीनामा द्यावा लागला. पुढचे मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी दोन हजार दहा साली आदर्श घोटाळ्यामुळे मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला होता. आता आदर्श घोटाळा काय होता ते बघू. एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये कारगिल युद्धात जे शहीद झालेले वीर होते त्यांच्या पत्नींना या सोसायटीमध्ये फ्लॅट सरकार देणार होते. मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्यावर ते फ्लॅट आपल्याच नातेवाईकांना वाटल्याचे आरोप झाले. त्यामुळे राजकीय दबाव वाढला आणि त्यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. पुढचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस. यांनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस पर्यंत मुख्यमंत्री म्हणून काम बघितले. परंतु दोन हजार एकोणावीस मध्ये आमदारांची संख्या जुळवता न आल्यामुळे त्यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. पुढचे मुख्यमंत्री आहेत उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरे यांनी दोन हजार एकोणावीस मध्ये मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, परंतु अडीच वर्षानंतर एकनाथ शिंदे यांनी पन्नास आमदारांसोबत बंड केले. त्यामुळे उद्धव ठाकरेंना देखील मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. शिवसेनेचे आतापर्यंत तीन मुख्यमंत्री झाले, परंतु एकाही मुख्यमंत्र्यांना आपला कार्यकाळ पूर्ण करता आला नाही. तर मंडळी, कशी वाटली आजची माहिती नक्की मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.